तर याबद्दल भाजपच्या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधलाय आपले प्रतिनिधी सुनील दिवाण यांनी.
माढा आणि सोलापूरचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी खासदार रणजित निंबाळकर आणि आमदार Ram Satpute आता जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचलेले आहेत. आज महायुतीतले राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शिवसेना हे या ह्याच्यात सहभागी झालेले दिसतात भाजपसोबत. मात्र बाकीची जी रिपाई वगैरे मित्र पक्ष आहेत ते मात्र अजून आलेले नाही आहेत. आपल्यासोबत मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे आहेत. मला सांगा, अर्ज भरायला आज गेले, तुमच्या महायुतीतले रिपाई वगैरे सहकारी कोणच दिसत नाही आहे.
सर्व महायुतीचे पदाधिकारी यामध्ये सहभागी आहेत. आज या ठिकाणी अर्ज भरायला चारच लोकांना जावं लागतं, त्यामुळं चारच लोक, चार जणच महायुतीतले सर्व घटक पक्ष आणि त्यांचे प्रतिनिधी यामध्ये गेलेले आहेत. आणि रॅलीमध्ये सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टी महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी रॅलीमध्ये सगळेजण उपस्थित राहतील.
11 पैकी 10 आमदार महायुतीचे आहेत इथं जिल्ह्यात, की सर्व सर्व उपस्थित झालेले आहेत तिथं?
हो, सगळेचे सगळे उपस्थित आहेत.
कारण विजयकुमार देशमुख सकाळपासून दिसलेले नाही.
नाही, विजयकुमार देशमुख रॅलीमध्ये तिथं नियोजन करायला लागलेले आहेत. त्या ठिकाणी रॅलीचंही नियोजन आहे आणि अर्ज भरायचंही नियोजन आहे आणि नक्कीच त्या ठिकाणी काही जण थांबलेत, या ठिकाणी काही जण थांबलेत, असे सगळ्या ठिकाणी आता हे झाल्यानंतर रॅलीमध्ये सर्वजण तुम्हाला दिसतील.
कसं आव्हान कसं वाटतं?
आव्हान असं काय विशेष वाटत नाही समोरच्याचं. नक्कीच आदरणीय मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी या मतदारसंघातील, सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार या निमित्तानं आमदार Ram Satpute यांना 100% निवडून देऊन आदरणीय मोदीजींना पंतप्रधान करतील.
आपल्यासोबत माजी आमदार दीपक साळुंके आहेत. मला सांगा, मोहिते पाटील समोर आहेत, काय वाटतंय, कशा रीतीचं आव्हान वाटतं?
मोहिते पाटलांचं निवडणुकीतला उमेदवारी हे काय आम्हाला आव्हान वाटत नाही. आमचे विद्यमान खासदार रणजितदादा निंबाळकर यांनी 5 वर्षे अतिशय सक्षमपणानं या ठिकाणी काम केलेलं आहे. कोट्यावधी रुपयाचा निधी माढा मतदारसंघामध्ये त्यांनी आणलेला आहे. दिलेले शब्द सगळे त्यांनी या ठिकाणी 5 वर्षाच्या काळात पूर्ण केलेले आहेत. त्यामुळे आमचे निंबाळकर साहेब हे निवडून निश्चित आलेले आहेत. फक्त किती मार्जिन त्यांना आता भविष्यकाळात द्यायचं आहे ही येत्या 15 दिवसाच्या काळामध्ये जास्तीत जास्त मताधिक्य त्यांचं वाढवायचा आमचा प्रयत्न राहील.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.